तापली असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे अठ्ठेचाळीस तास बाकी आहेत. त्यामुळे शहरातील राजकीय वातावरण, राजकीय उत्साह दिसून येतोय. प्रभाग क्रमांक अकरा मधून प्रशांत भागवतराव कोते यांनीही यंदाच्या निवडणुकीत आपल्या राजकीय वाटचालीला नवे वळण देण्याचा निर्णय घेतला असून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दोन निवडणुकीपासून शब्द पाळण्यासाठी मागे राहिल्यानंतर यंदा त्यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह मोटरसायकल रॅली काढत भव्य शक्ती प्रदर्शन केलंय. आई वडिलांच्या आई वडिलांना साष्टांग नमस्कार करून रॅलीत सहभागी होऊन देवी देवतांचे दर्शन घेऊन आपल्या उमेदवारी अर्ज मोठ्या उत्साहात दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक अकरा हा शिर्डी नगर परिषदेतील सर्वात मोठा आणि सर्वाधिक मतदार संख्या असलेला प्रभाग म्हणून ओळखला जातो. या प्रभागात तीन जागांवर निवडणूक होत असून आरक्षणाचे स्वरूप अकरा अ ओबीसी महिला, अकरा ब ओबीसी आणि अकरा क सर्वसाधारण महिला असे आहेत. प्रशांत कोते यांनी प्रभाग क्रमांक अकरा ब नागरिकांचा मागासवर्ग या प्रभागातून आपला अर्ज दाखल केला आहे. सामाजिक कार्यातील सातत्य, रिक्षाचालक संघटनेतील सक्रिय भूमिका, व्यापक जनसंपर्क आणि स्थानिक नातेसंबंधांची मजबूत जाळी यामुळे प्रशांत कोते हे मागील अनेक वर्षांपासून नगरपंचायत निवडणुकीसाठी चर्चेत राहिलेले आहेत. यंदा त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून जोरात तयारी करत राजकीय रिंगणात उत्साहाने प्रवेश केला आहे. आता आगामी काही दिवसात होणारी प्रचार मोहीम, मतदारांचा कौल आणि स्थानिक राजकारणातील बदलती समीकरणे प्रशांत कोते यांच्या सकारात्मक सकारात्मक राजकीय भवितव्याची दिशा ठरवणार आहे.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिर्डी सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक अकरा ब या जागेवरती मागासवर्गीय प्रवर्ग पुरुष, अ, इतर मागास प्रवर्ग पुरुष यातून अर्ज दाखल केला आहे. अ, देवदर्शन करत अनेक कार्यकर्त्यांची मोटरसायकल रे अ, मोटरसायकलनी आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणामध्ये हा अर्ज आम्ही दाखल केला आहे.
कोणत्या चिन्हाकून हा अर्ज दाखल झालेला आहे, कशा पद्धतीने?
मी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे व त्या दृष्टीने मी चिन्ह तीन असतात त्यापैकी निवडणूक आयोग जो चिन्ह आपल्याला देईल त्या चिन्हातून मी निवडणूक लढवणार आहे.
आपली लोकप्रियता पाहता काय वाटतं?
अ, लोकांचा प्रतिसाद मला दोन हजार अकरापासून होताच. दोन टर्म, तीन टर्म अ, वरिष्ठांच्या निर्णयानुसार अ, मी थांबलो, परंतु आज युवकांचा रेट आहे, अ, वार्डातले प्रश्न प्रलंबित आहे, अंगणवाडीचे प्रश्न असतील, युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांचा रोजगाराचा प्रश्न असेल, काही रिंग रोडची कामे असतील बाकी राहिलेले, अनेक कामे ब- झाली, परंतु जे बाकी राहिलेली कामे आहे, वार्डाचा विकास ज्यामुळे खुंटलेला आहे तो विकास करण्यासाठी प्रतिनिधित्व करण्याची आम्हाला गरज भासते. त्या अनुषंगाने आम्ही हा फॉर्म फॉर्म दाखल केला आहे. वीस वर्षापासून या प्रभागामध्ये असेल, या वार्डामध्ये असेल, या दोन्ही तिन्ही वार्डा मिळून जो प्रभाग तयार झाला आहे त्यामध्ये माझा दांडगा जनसंपर्क आहे, मित्रपरिवार आहे, माझे शालेय मित्र आहे व म- अनेक अ, संस्थान कर्मचारी असतील, माझी रिक्षा संघटना आहे, रिक्षा संघटनेच्या माध्यमातून युवक माझ्याबरोबर आहेत, आमचं जनेश्वर प्रतिष्ठान आहे व या सगळ्यांच्या एकजुटीने आम्ही अ, वीस वर्षापासून कार्यरत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश दादा, प्रकाश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश दादा, प्रकाश दादा, प्रकाश दादा तुम आगे बढ़ो.
अहो.